मी माझ्या इंस्टाग्राम या सोशल मीडिया I डीवर आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित केला होता, त्याबद्दल मी माफी मागतो. त्यावर सायबर अ, सेलने कारवाई केली असून यापुढे कोणीही सोशल मीडियावर सामाजिक तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करू नये.
माझ्या इंस्टाग्राम या सोशल मीडिया I डीवर आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित केला होता, त्याबद्दल मी माफी मागतो. यावर सायबर पोलिसांनी कारवाई केली असून यापुढे कोणीही सोशल मीडिया सामाजिक तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करू नये.
माझ्या इंस्टाग्राम सोशल मीडिया I डीवर आक्षेपार्ह व्हिडिओ अपलोड केला होता, त्याबद्दल मी माफी मागतो. यावर सायबर पोलिसांनी कारवाई केली असून यापुढे कोणतेही सोशल मीडियावर सामाजिक तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करू नये.
मी माझ्या इंस्टाग्राम सोशल मीडिया I डीवर आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित केला होता, त्याबद्दल मी माफी मागतो. त्यावर सायबर पोलिसांनी कारवाई केल्यानुसार कोणतेही सोशल मीडिया सामाजिक ते निर्माण होईल असे व्हिडिओ मी कधी टाकणार नाही आणि मी याच्याबद्दल माफी मागतो.